नमस्कार मंडळी, आपण आज घेऊन आलोय खमंग आणि खुसखुशीत पारंपरिक कोथिंबीर वडी, अगदी सगळ्यांना करता येईल अशी. चला तर मग सुरुवात करूयात. यासाठी आपण घेतोय 2 गड्ड्या कोथिंबीर, स्वच्छ धुवून निसून चिरून, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद, 1.5 चमचे लाल तिखट तुमच्या आवडीनुसार, 1 ते 1.5 चमचे पांढरे तीळ तेही तुमच्या आवडीनुसार, मीठ चवीनुसार, 2 वाट्या बेसन पीठ आणि पाऊण वाटी बाजरीचं पीठ, 1 चमचा धने जिरे पूड. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे थोडं अंदाजाचं काम आहे, किती घट्ट किती पातळ, कोथिंबीरमध्ये किती पाणी आहे यानुसार आपलं सगळं प्रमाण ठरतं. कधीतरी आपल्याला थोडं पाणी टाकावं लागतं, कधीतरी थोडं बेसन टाकावं लागतं. हे सगळं ॲडजस्टमेंट करून आपण हा अशा टाईपचा गोळा करून घेतोय. फार कठीण असं काही नाही आहे, अंदाजाचा खेळ आहे सगळा. तर आपण असा गोळा करून घेऊयात आणि याचे उंडे करूयात. तिकडे मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि चाळणीला तेल देखील लावून ठेवलं आहे. ही आमची पारंपरिक रेसिपी आहे, आमच्या पणजीने, आजीने, आईने मला शिकवलेली. यात तांदळाचं पीठ देखील घालता येतं, तुम्ही ते देखील घालू शकता. थोडं करेल तेवढं कमीच आहे. नुसत्या बेसन पिठामुळे चिकट होतात म्हणून हे आपण थोडे ॲडिशनल पीठ घालतो. आता मी सगळे उंडे करून घेते. एवढ्या वड्यांना मला एक 45 मिनिटे गॅसवर वाफवणे पुरेसं आहे. तुमच्या वड्या कमी असतील तर तुम्ही अर्धा तास देखील वाफवू शकता. वाफवल्यानंतर अशा सुंदर फुगतात, सुगंध देखील सुटतो. आता ह्या थंड करायला ठेवायच्यात. 2 तास ते 2.5 तास असं रूम टेम्परेचरवर थंड केल्यानंतर ह्या अशा व्यवस्थित सुटतात. आपण आत्ता कापून देखील तळू शकतो किंवा फ्रीजरमध्ये आपण ठेवू शकतो आणि लागेल तसं तळू शकतो. तर चला मी एखादी वडी तुम्हाला कापून तळून दाखवते. तुम्ही शॅलो फ्राय करू शकता, कच्च्याही खाऊ शकता, डीप फ्राय करू शकता. कोणी कोणी अशाच कच्च्या वड्या कापून त्याला नुसती मोहरी जिरे फोडणी वरून मस्त ओलं खोबरं वगैरे असं घालून देखील छान लागतं.
आधी थोडा मोठा गॅस, नंतर मीडियम, दोन्ही बाजूने 2-3 2-3 मिनटं असं करत आपण ह्या छान तळून घेणार आहोत. तर अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हाला कोणत्या रेसिपी हव्या असतील तर त्या देखील सांगा, मी दाखवायचा नक्कीच प्रयत्न करेन. मला हे चिमट्याने उलटायला फार आवडतं, सोपं जातं. अजून 2 मिनटं. वड्या जवळपास झालेल्या आहेत, तर आपण काढून घेऊयात आणि सर्व करूयात. मला नक्की तुमचा अभिप्राय कळवा. परत भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये उद्या. तोपर्यंत मस्त खा, हसत राहा. बाय.